नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज पंधरा मे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील या आठ जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, तर काही जिल्ह्यांना गारपिटीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, कोकण किनारपट्टीलगत नाशिक विभागाच्या पश्चिम पट्ट्यामध्ये, पुणे विभागाच्या पश्चिम भागामध्ये एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र तसेच हवेचे जोड क्षेत्र बघायला मिळत आहे. यामुळे मित्रांनो, अरबी समुद्रातून येणारे वारे तसेच इकडून पूर्वेकडून येणारे वारे या दोन्ही वाऱ्याचे या परिसरामध्ये मिलन होत आहे आणि या परिस्थितीमुळे ढगाळ वातावरण राज्यामध्ये निर्माण होत आहे, तर काही भागामध्ये वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र आणि आसपासच्या परिसरावर हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. दुपारी आणि दुपारनंतर काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी वारे बघायला मिळतील कोकण विभागामध्ये, तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी वारे, तर वाऱ्यामध्ये काही काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणी वादळी वारे बघायला मिळण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, सर्वत्र पाऊस नाही, ठिकठिकाणी पावसाचा इशारा आहे. नंदुरबार तसेच मालेगाव, जळगाव, धुळे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता, इतरत्र तुरळक भागामध्ये पाऊस. त्याचबरोबर नगर, नगरच्या आसपासच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण दुपारनंतर बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. पावसाचा जोर नगर जिल्ह्यामध्ये काहीसा कमी राहील. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत नगरच्या काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. याविषयीचे अपडेट आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसराच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. जोरदार वारे देखील बघायला मिळतील. वाऱ्यासह काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच सोलापूरच्या काही भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्री आणि मध्यरात्री देखील सोलापूरच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. लातूर तसेच नांदेड या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे.
मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसराच्या उत्तरी परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कन्नड, सिल्लोड, चिखली, इकडं लोणार, हिंगोलीचा उत्तरी परिसर, वाशिमच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इतरत्र परभणी, नांदेड तसेच बीड या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. तुरळक भागामध्ये पाऊस, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. हलका ते मध्यम पावसाचा या परिसरामध्ये येलो अलर्ट आहे. चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये दक्षिण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कंकेरच्या दक्षिण परिसरामध्ये, कापसीच्या दक्षिण परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होऊ शकतो. चंद्रपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी किंवा ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. जोरदार वाऱ्यासह हा पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. हे जे वातावरण मित्रांनो राज्याच्या उत्तर भागावर जळगाव तसेच छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरी परिसरावर, जालन्याच्या उत्तरी परिसरावर हे बनलेलं आहे. हेच संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काहीसं दक्षिण भागाकडे सरकणार आहे. दक्षिण भागाकडे सरकत असताना जी तीव्रता जी आहे ती काही भागामध्ये कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रात्री आणि मध्यरात्री देखील आज पावसाचा अलर्ट आहे. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये ती अपडेट आपण देणारच आहोत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.